Dnyansanjeevani Channel प्रस्तुत करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या गणित विषयातील तीन अंकी संख्यांची ओळख करून घेऊया. तीन अंकी संख्यांमध्ये पहिली संख्या आहे शंभर, म्हणजेच शतक किंवा शेकडा किंवा एकशे, म्हणजेच शंभर वस्तूंचा समूह. या ठिकाणी शंभर फुलांचा एक गुच्छ दाखवलेला आहे, त्यालाच शतक असे आपण म्हणूया. तीन अंकी संख्येमध्ये संख्येची तीन स्थाने असतात, शतक, दशक आणि एकक. इथे मण्यांचे उदाहरण आपण समजून घेऊया. इथे शंभर मण्यांची माळ म्हणजेच शतक, त्यानंतर दहा मण्यांचा समूह म्हणजेच दशक आणि एकक म्हणजे सुट्टे मणी. आता आपण तीन अंकी संख्यांचे वाचन कसे करायचे ते काही उदाहरणे घेऊन समजून घेणार आहोत. इथे आपण प्रत्येक स्थानावर काही अंक ठेवूया आणि तयार झालेल्या संख्येचे वाचन करूया. इथे आपण शतक स्थानी दोन अंक घेऊया, दशक स्थानी तीन घेऊया आणि एकक स्थानी पाच घेऊया. तर तयार झालेली संख्या आहे दोनशे पस्तीस. आता आपण नोटांच्या मदतीने तीन अंकी संख्यांची ओळख करून घेणार आहोत. या ठिकाणी शंभर रुपयांची थैली म्हणजे शतक, दहा रुपयाची नोट म्हणजेच दशक आणि एक रुपयाचं नाणं म्हणजेच एकक. एक शतक शंभर रुपये आणि एक एकक म्हणजेच एकशे एक, अक्षरामध्ये एकशे एक. त्यानंतर शंभर रुपये म्हणजेच एक शतक, दहा रुपयाच्या तीन नोटा म्हणजेच तीन दशक आणि एक रुपयाची दोन नाणी म्हणजेच दोन एकक म्हणजेच एकशे बत्तीस, अक्षरामध्ये एकशे बत्तीस. त्यानंतर पुढची संख्या बघूया. शंभर रुपयांच्या दोन थैल्या म्हणजेच दोन शतक, दहा रुपयांच्या चार नोटा म्हणजेच चार दशक आणि एक रुपयांची दोन नाणी म्हणजेच दोन एकक. संख्या तयार झाली आहे दोनशे बेचाळीस, अक्षरामध्ये दोनशे बेचाळीस. यानंतर पुढची संख्या पाहूया. या ठिकाणी शंभर रुपयांच्या तीन थैल्या म्हणजेच तीन शतक, दहा रुपयांच्या दोन नोटा म्हणजेच दोन दशक आणि एक रुपयांचे चार नाणी म्हणजेच चार एकक. या ठिकाणी संख्या तयार झालेली आहे तीनशे चोवीस, अक्षरामध्ये तीनशे चोवीस. त्यानंतर पुढची संख्या पाहूया. या ठिकाणी शंभर रुपयांच्या चार थैल्या घेतलेल्या आहेत म्हणजेच चार शतक. दहा रुपयाची एक नोट म्हणजेच एक दशक आणि एक रुपयांची पाच नाणी म्हणजेच पाच एकक. आता या ठिकाणी तयार झालेली संख्या वाचूया. संख्या आहे चारशे पंधरा, अक्षरामध्ये चारशे पंधरा. आता आपण संख्यांचे वाचन आणि अक्षरात लेखन करूया. सातशे अठ्ठेचाळीस. दुसरी संख्या आहे आठशे पंच्याहत्तर, अक्षरामध्ये आठशे पंच्याहत्तर. पुढची संख्या वाचूया नऊशे बेचाळीस, अक्षरामध्ये लिहूया नऊशे बेचाळीस. त्यानंतर पुढची संख्या वाचूया पाचशे चौसष्ट, अक्षरामध्ये पाचशे चौसष्ट. अशा प्रकारे आज आपण तीन अंकी संख्यांचे वाचन कसे करायचे आणि अक्षरात लेखन कसे करायचे ते समजून घेतलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.